जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे।
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
साहेब, माझं तीन ऐका,
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन गुन्हे दोन गुन्हे
बीजेपी वाले ने टिप दिया, बीजेपी
तीन ऐका
दाखल झाले.
वाले ने टिप दिया बोल रहे,
ऐका ऐका तीन ऐका
तीन, एक एक मिनिट, एक मिनिट.
बीजेपी नेता ने टिप दिया.
तीन ऐका तीन तिथे एफ आय आर दर्ज झाले.
हा,
एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली.
बरोबर
दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले.
बरोबर.
हे तीन एफ आय आर आहेत. पैशाचा एकही एफ आय आर नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब, पण जे म्हटलं जात आहे की तुम्ही तिथे का गेलात?
हितेंद्र ठाकुर ये बोल रहे हैं बीजेपी वाले ने टिप दिया था, बीजेपी नेता ने टिप दिया आपके बारे में,
बीजेपी ने दिया था ऐसा बोल रहे हैं।
प्रचार संपला.
हितेंद्र ठाकुर बोल रहे हैं.
हितेंद्र ठाकूर ऐका, हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्या नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे. नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
तावडे साहेब, तावडे साहेब, एक म्हटलं जात आहे.
किसने टिप दिया था? किसने टिप दिया फिर?
नाही नाही
किसने टिप दिया आपके बारे में? किसने टिप दिया?
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
तावडे साहेब, तावडे साहेब, एक आहे की जे सतत म्हटलं जातंय की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होतात?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणजे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या. तर मी चहाला गेलो. इतकं साधं सोपं जे मी गेल्या पंचवीस निवडणुकात करत आलेलो आहे. दर आता एक उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळेच राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, सी सी टी व्ही त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा. माझं काहीच म्हणणं नाही.
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद बोला है. तावड़े जी, नोट जिहाद बोला है उद्धव ठाकरे ने. नोट
तुम्ही मुख्यमंत्री
नोट जिहाद का शब्द जो
जिहाद कर रहे हो आप, नोट
पदाच्या
है यूज किया गया है,
जिहाद,
शर्यतीत आहात म्हणून
उसको आप किस तरह से देखते हैं?
नोट जिहाद बोला है आपके अगेंस्ट.
मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात त्यामुळे
नोट जिहाद का शब्द जो है यूज किया
You are
तुमच्या
जाता है,
involved in note jihad
विरोधात
उसको आप किस तरह से
जिहाद
कारस्थान रचलं गेलं आहे का?
देखते हैं? नोट
उद्धव ठाकरे ने बोला है.
तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात त्यामुळे
जिहाद का नोट जिहाद का
नोट जिहाद पे बोलो, नोट जिहाद.
तुमच्या विरोधात कार्य का, का, कारस्थान रचलं आहे का?
तावड़े जी, नोट जिहाद पे बात करो.
मुख्यमंत्री पदा शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, आणि याला पक्ष म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहीत नाही की मी तिकडे आज जाणार आहे, त्यामुळे असा काहीच विषय नाही.
यस, बराबर.
धन्यवाद.
नोट जिहाद पे बात करो तावड़े जी, नोट जिहाद पे बात करो.
तर ते चुकीचं ते चुकीचं केलंय,
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद का एलिगेशन लगाया है, नोट जिहाद का एलिगेशन लगाया है, नोट जिहाद.
तावडे साहेब, तावडे साहेब, तुमच्या राष्ट्रीय नेत्यांचा तुम्हाला
उद्धव ठाकरे,
गलत आहे.
काही राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का?
Uddhav Thackeray has made an allegation.
नाही, काहीच नाही.
तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहेत का?
नोट जिहाद का एलिगेशन लगाया आपने, नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झाला आहे का?
माझी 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 प्रतिमा मलिन व्हायचं कारण नाही, कारण मी पैशाचा मा- विषय माझ्या विषयात नाही. जो कार्यकर्ता दिवस रात्र मर मर काम करतो त्याला भेटायला Vinod Tawde आले.
पक्षश्रेष्ठींशी काही
उत्तर पाहिजे का नुसतं हे करायचं?
आपने नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झालाय का?
अरे थांबा, अरे।
तावड़े जी, नोट जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने, आपके पुराने दोस्त ने.
सुनो, एक समय पे एक बोलेंगे तो बोलूंगा, तो मैं जा रहा हूँ.
हाँ, ठीक है.
तावडे साहेब,
नोट जिहाद पे बोलो. नोट जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने, आपके पुराने दोस्त ने.
गलत है.
राऊत साहेब, अ, अ, तावडे साहेब.
अरे अजिबात माझी प्रतिमा, मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडीचं राजकारण केलं, पैसे कधी वाटले सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला गेलो निवडणुकीच्या आदल्या याच्यात, हे तर लोकांना कौतुक आहे, काही शंका
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झाला आहे का?
पैसा दिखाया उसका क्या
पक्ष संवाद झाला या बाबतीतलं काही स्पष्टीकरण दिलेलं आहे?
काही ना ना काही.
बीजेपी नेता आपके अगेंस्ट साजिश कर रहा है क्या?
बिलकुल नाही.
इतना पैसा दिखा.
अरे बाबा साहेब, हे आता आता मी बोलणार नाही.
क्षितिज
चहा प्या, शांतपणे बसा, गप्पा मारू नंतर, कारण मला बिलकुल नाही.
इतना पैसा दिखा.
अरे बाबा साहेब, हे आता हे आता ऐका, आता मी बोलणार नाही. कॅमेरा बंद करा, थांबा, चहा प्या, शांतपणे बसा, गप्पा मारू नंतर, कारण मला मला निवडणूक आयोगाने पत्रकार.